नमस्कार मित्रांनो, धीरा करंट अफेअर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तरी आपण आज मार्च ते जुलै या महिन्यामधील काही महत्त्वाचे करंट अफेअर्स पाहणार आहोत. तर त्यानुसार मेलानिस्टिक वाघांचे एकमेव निवासस्थान सिमलीपाल राष्ट्रीय उद्यानास घोषित केलेले आहे व सिमलीपाल हे उडीसा राज्यातील राष्ट्रीय उद्यान आहे, हे एक लक्षात ठेवा. जर सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान म्हणून प्रश्न विचारला तर ते आहे हेमिस लद्दाख आणि सर्वात लहान आहे साऊथ बटन अंदमान निकोबार. देशातील 58वा व्याघ्र प्रकल्प IMP आहे, नोट करून ठेवा. देशातील 58वा व्याघ्र प्रकल्प आहे माधव राष्ट्रीय उद्यान व तो आहे मध्य प्रदेश या राज्यात. तसेच काही महत्त्वाचे पाहूया आपण. 57वा आहे रतापाणी, राज्य आहे मध्य प्रदेश. तुम्हाला पेपरमध्ये राष्ट्रीय उद्यानाचे नाव देऊ शकतात व ते कोणत्या राज्यात आहे असे विचारू शकतात. तर गुरु घासीदास हे राष्ट्रीय उद्यान आहे छत्तीसगड या राज्यात, गुरु घासीदास छत्तीसगड राज्यात. आणि ढोलापूर करौली ही आहे राजस्थान राज्यात, लक्षात ठेवा. ढोलापूर करौली हे आहे राजस्थान राज्यात. राष्ट्रीय वन्यजीव मंडळाची बैठक झालेली आहे गीर गुजरात या राज्यात. त्याचे अध्यक्ष विचारले जातील ते होते नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी हे पहिल्यांदाच अध्यक्ष झालेले आहेत. व ही बैठक किती होती तर 7वी होती. आत्ता जे झालेले आहे डॉल्फिन सर्वेक्षण, तर ते नदीतील डॉल्फिनचे पहिलेच अंदाज अहवाल आहे. म्हणजे नदीतील डॉल्फिनचा हा पहिलाच अंदाज अहवाल आहे. तुम्हाला विचारू शकतात की त्याची संख्या विचारू शकतात. तर सर्वाधिक संख्या आहे 1 नंबरला आहे UP, 2 नंबरला आहे बिहार आणि 3 नंबरला आहे पश्चिम बंगाल. परत तुम्हाला यावर असाही प्रश्न विचारू शकतात की डॉल्फिनला भारताचा जलचर प्राणी म्हणून कोणत्या साली घोषित केले आहे? तर ते घोषित केलेले आहे 2009 साली, 2009 साली. तसेच पंजाबचा जलचर प्राणी म्हणून सुद्धा प्रश्न येऊ शकतो, तो आहे सिंधू नदीतील डॉल्फिन.
पहिल्या हवामान केंद्राचे उद्घाटन, हवामान बदल केंद्राचे उद्घाटन कुठे झाले आहे? उधमपूर, जम्मू काश्मीर. DPS flamingo तलावास संवर्धन राखीव म्हणून घोषित केलेले आहे आणि हे महाराष्ट्रातील पहिलेच संवर्धन राखीव क्षेत्र आहे. ते बोरखडा, नाशिक या ठिकाणी 2008 साली केलेले आहे. IISR Surya ही कशाची जात आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर ती आहे हळदीची जात, हळदीची नवीन जात. बाबासाहेब भीमराव आंबेडकर अभयारण्य हे कोणत्या राज्यात झालेले आहे? तर ते मध्य प्रदेशमध्ये झालेले आहे. कसमपट्टी वनराई यास जैवविविधता वारसास्थळ म्हणून घोषित केलेले आहे व ते तमिळनाडूतील दुसरे आहे. देशातील पहिला टेक्स्टाईल मशीन पार्क हा आहे चपरघाटा, कानपूर, उत्तर प्रदेशमध्ये. चहा निर्यातदार देशात भारत आहे जगात दुसरा. तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की चहा निर्यातदार देशात भारताचा क्रमांक कितवा? तर भारताचा क्रमांक आहे दुसरा. ॲग्री व्होल्टिक्स प्रकल्प स्वीकारणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश. ऋषिकोंडा बीचला ब्ल्यू फ्लॅग प्रमाणपत्र मिळाले आहे. तुम्हाला परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो, ऋषिकोंडा बीच हा कोणत्या राज्यात आहे? तर तो विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये आहे. बिबट्याची सफारी डेस्टिनेशन हे पंजाबमध्ये झालेले आहे. वसुंधरा तास 2025 याचे तुम्हाला थीम विचारू शकतात. ते थीम आहे "Give an hour for earth doing something you love." लक्षात ठेवा, थीम आहे "Give an hour for earth doing something you love." हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. मानवी दूध बँक ही आहे पायोदी, दिल्ली येथे, पायोदी, दिल्ली येथे.
महाराष्ट्रातील हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र हे कुठे झालेले आहे? हिंगोली येथे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हिंगोली येथे झालेले आहे व त्याचे नाव आहे बाळासाहेब ठाकरे हरिद्रा. अमृत जैवविविधता उद्यान याचे उद्घाटन झालेले आहे दिल्ली येथे. चिराग चिपू हत्ती अभयारण्य, चिरांग चिपू हत्ती अभयारण्य हे झालेले आहे आसाम येथे. आता आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान यातील काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर झूविन डिजिटल पोर्टल इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, पुन्हा एकदा लक्षात ठेवा. झूविन डिजिटल पोर्टल हे कशा संदर्भात आहे? तुम्हाला पर्यायात वेगवेगळे ऑप्शन देऊ शकता. तर ते आहे रेबीज व सर्पदंशन विरोधी लस रिअल टाईम उपलब्धता दर्शवण्यासाठी झालेले आहे. झूविन डिजिटल पोर्टल हे कशासाठी आहे? तर रेबीज व सर्पदंश विरोधी लस रिअल टाईम उपलब्ध आहे का नाही हे दर्शवण्यासाठी आहे. जगातील पहिला व्यावसायिक जैवसंगणक CL1, एवढंच लक्षात ठेवा. जगातील पहिला व्यावसायिक जैवसंगणक CL1. सचेत ॲप हे पूर, चक्रीवादळ, भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तीवर लवकरात लवकर सूचना देण्यासाठी तयार केलेले आहे. हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. जगातील फर्स्ट सौर शहर ते आहे अमरावती, आंध्र प्रदेश. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, जगातील फर्स्ट सौर शहर अमरावती, Andhra Pradesh. Artificial intelligence data centre cluster कोठे उभारण्यात आलेले आहे असा प्रश्न येऊ शकतो. तर ते आहे हैदराबाद येथे. भारतातील पहिला प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिॲक्टर हा उभारण्यात आलेला आहे कल्पकम, तमिळनाडू. भारतातील first prototype fast breeder reactor उभारण्यात आलेला आहे कल्पकम, तमिळनाडू. टी शील्ड लॅब ही कशाबद्दल आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर ती आहे सायबर सुरक्षा हार्डवेअर लॅब. ती आहे सायबर सुरक्षेबद्दल आहे आणि ती उभारण्यात आलेली आहे तेलंगणा येथे. QPI AI Indus quantum संगणक हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हा भारतातील सर्वात शक्तिशाली क्वांटम संगणक आहे. काय? भारतातील सर्वात शक्तिशाली क्वांटम संगणक आहे.
मायक्रोसॉफ्टला 50 वर्षे पूर्ण झालेली आहेत, हे एक लक्षात ठेवा. भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड काय? भारतातील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्रकल्पाची उभारणी. भारतातील पहिल्या गॅलियम नायट्राईड आधारित सेमीकंडक्टर प्रकल्पाची उभारणी ही झालेली आहे छत्तीसगड. छत्तीसगड. हा एक प्रश्न आत्ताच्या परीक्षेला पडलेला आहे काही ठिकाणी. DNA संरक्षण प्रकल्प, DNA संरक्षण प्रकल्प हा झालेला आहे पद्मजा नायडू हिमालयन प्राणीशास्त्र उद्यान, पश्चिम बंगाल येथे. त्यानंतरचा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे Sarathi AI bot, Sarathi AI chatbot हा हरियाणा राज्याने लॉन्च केलेला आहे. मिसो प्रणाली काय आहे असाही प्रश्न येऊ शकतो. तर मिसो प्रणाली आहे गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रियेस भारतातील पहिली स्वदेशी विकसित AI चालित रोबोटिक प्रणाली. मिसो प्रणाली काय आहे? तर गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रियेस भारतातील पहिली स्वदेशी विकसित AI चालित रोबोटिक प्रणाली आहे. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. भारतातील पहिले AI चालित सौर उत्पादन लाईन असाही प्रश्न येऊ शकतो. भारतातील पहिली AI चालित सौर उत्पादन लाईन ही सुरत येथे आहे, गुजरात, सुरत गुजरात येथे आहे. हा एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे. जगातील पहिले 3D printed railway station, लक्षात ठेवा, हा येऊ शकतो क्वेश्चन. जगातील पहिले 3D printed railway station ते आहे अरिदा. काय नाव आहे? अरिदा. व ते कोणत्या देशात आहे? जपान येथे. त्यानंतर Dragon Copilot AI, Dragon Copilot AI assistant हा कोणी लॉन्च केलेला आहे? म्हणजे AIबद्दल क्वेश्चन आहे. Dragon Copilot AI assistant हा मायक्रोसॉफ्टने लॉन्च केलेला आहे, मायक्रोसॉफ्ट. आता आपण पाहणार आहोत काही महत्त्वाच्या संरक्षण घडामोडी. ऑपरेशन सिंदूर लक्षात ठेवा. ऑपरेशन सिंदूरची तुम्हाला तारीख विचारू शकतात, 6 मे 2025. काय तारीख आहे? 6 मे 2025. परत आपण सिंधू नदीचे पाणी बंद केलेले आहे, तर सिंधू नदी पाणी वाटप करार याची तारीख विचारू शकतात, स्वाक्षरी केव्हा झाली? लक्षात ठेवा, 19 सप्टेंबर 1960. काय विचारू शकतात? स्वाक्षरी कोणत्या तारखेला झाली? 19 सप्टेंबर 1960. आणि ती सही कोणी केली? तर पर्याय तुम्हाला जवाहरलाल नेहरू देऊ शकतात, इंदिरा गांधी देऊ शकतात, राजीव गांधी शकतात. तर स्वाक्षरी केलेली आहे जवाहरलाल नेहरू यांनी आणि पाकिस्तानतर्फे आयुब खान यांनी. मध्यस्थी विचारू शकतात, तर मध्यस्थी आहे जागतिक वर्ल्ड बँक. जागतिक बँक मध्यस्थी आहे, IMF नाही. पुन्हा एकदा लक्षात ठेवा. यात कधी कधी असाही क्वेश्चन येतो, आता काही परीक्षांना पडलेला आहे की भारतास कोणत्या नदींचे पाणी मिळते यापैकी? तर भारतास पाणी हे मिळते रावी, बियास, सतलज. लक्षात ठेवा, रावी, बियास, सतलज. याची ट्रिक्स तुम्हाला सांगतो. सबर सबर सबर, सतलज, बियास, रावी. ऑपरेशन संकल्प विचारू शकतात, तर ते छत्तीसगड या राज्यात राबवलेले आहे व ते माओवाद्यांविरोधी आहे. माओवाद्यांविरोधी आहे छत्तीसगड येथे ऑपरेशन संकल्प. बागलेहार धरण चिनाब नदीवर आहे. हा करंटचा एक क्वेश्चन आहे. बागलेहार धरण चिनाब नदीवर आहे. ऑपरेशन ऑल आउट महत्त्वाचा क्वेश्चन आहे, कारण की हो आपल्या राज्याशी संबंधित आहे. ऑपरेशन ऑल आउट हे मुंबई पोलिसांनी राबवलेले आहे, मुंबई पोलिसांनी. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सीबर्ड प्रकल्पांतर्गत आशियातील सर्वात मोठा नौदल तळ, सीबर्ड प्रकल्पांतर्गत आशियातील सर्वात मोठा नौदल तळ हा भारताचा आहे, कदंब. कदम, लक्षात ठेवा. पर्म पाणबुडी ही कोणी लॉन्च केली? तर ते आहे रशिया. तुम्हाला पर्याय देऊ शकतात अमेरिका, रशिया, चायना, भारत. त्याचं उत्तर आहे रशिया. लचित बारफुकन पोलीस अकॅडमी ही एक सध्या चर्चेत आहे, तर ती आहे आसाममध्ये. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेला किती वर्षे पूर्ण झाली आहेत? 60 वर्षे. हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. अग्निवीरांना 20% आरक्षण देणारे राज्य आहे हरियाणा. कोणते आहे? हरियाणा. काही महत्त्वाचे लष्करी सराव पाहू आपण. दस्तलिक भारत व उझबेकिस्तान यांच्यामधील आहे. अल्कियम 2025 हा 100% विचारू शकतात, कारण ही पहिली आवृत्ती आहे. कोणती आवृत्ती आहे? पहिली आवृत्ती आहे. त्यामुळे हा प्रश्न टार्गेट केला जाऊ शकतो, इम्पॉर्टंट आहे.
याचे ठिकाण आहे तांझानिया येथे. हा सराव झालेला आहे तांझानिया येथे व तो दोन देशात झालेला आहे, तांझानिया व भारत. तांझानिया व भारत. टायगर ट्रम्प हा युद्ध सराव झालेला आहे भारत व अमेरिका. भारत व अमेरिका. लक्षात ठेवा, ज्या ज्या युद्ध सरावात टायगर शब्द असेल, काय टायगर शब्द, तर तो अमेरिकेबरोबर झालेला आहे, अमेरिकाबरोबर झालेला आहे, लक्षात ठेवा. ट्रोपेक्स हा युद्ध सराव भारतीय नौदलाचा आहे. आता आपण पाहणार आहोत काही अंतरिक्ष घडामोडी पाहू महत्त्वाच्या. ऑक्सिऑम 4 मोहीम. ऑक्सिऑम 4 मोहीम ही एक महत्त्वाची आहे, कारण याद्वारे इंटरनॅशनल <clears throat> ISवर जाणारे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे शुक्ला हे फर्स्ट भारतीय नागरिक आहेत. लक्षात ठेवा, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर जाणारे शुक्ला हे फर्स्ट भारतीय नागरिक आहेत व ते या मिशनचे कॅप्टन होते. ही मिशन कोणाची आहे? स्पेस एक्सची. कोणाची आहे? स्पेस एक्सची. आणि हा संयुक्त उपक्रम आहे Europe ESA, European space agency, NASA आणि भारताची इस्रो या तिघांचा आहे. तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो की हा उपक्रम कोणत्या तीन देशात आहे किंवा तीन एजन्सीमध्ये आहे, स्पेस एजन्सीमध्ये, तर ते लक्षात ठेवा, भारत, नासा आणि European space agency. Frame 2 मोहीम ही कशाबद्दल आहे? तर ही आहे पृथ्वीच्या ध्रुवीय प्रदेशावर थेट प्रवास करणारी फर्स्ट मानवी अंतराळ मोहीम. चंद्रयान मिशनचे तुम्हाला सालही येऊ शकते जोड्या लावण्यास एखाद्या वेळेस, तर त्यातले काही महत्त्वाचे लक्षात ठेवा. चंद्रयान 2 2019, चंद्रयान 3 2023 आणि चंद्रयान 4 2027. आता हे लक्षात कसे ठेवायचं तुम्हाला सांगतो. तर यांच्यामध्ये 4-4 वर्षाचा गॅप आहे. किती? 4-4 वर्षाचा गॅप आहे. 2019मध्ये 4 मिळवला, 2023 झाले, त्यात 4 मिळवले 2027, हे लक्षात ठेवा.
स्पेडेक्स मिशन काय आहे? तर ते भारताद्वारे SDX-01 chaser आणि SDX-02 target उपग्रहांची अनडॉकिंग आहे. काय आहे ते मिशन, कशाबद्दल आहे? तर SDX-01 chaser व SDX-02 target या उपग्रहांची अनडॉकिंग आहे आणि यासाठी PSLV 60चा वापर केलेला आहे. काय? PSLV 60. Spear x व पंच मोहीम कशा संदर्भात आहे व ती कोणी लॉन्च केलेली आहे? तर ती लॉन्च केलेली आहे नासाने. स्पिअर एक्स व पंच मोहीम व ती कशाबद्दल आहे? संपूर्ण आकाशाचा नकाशा तयार करण्यास या दुर्बिणीचा वापर केलेला आहे. संपूर्ण आकाशाचा नकाशा तयार करण्यासाठी ही मोहीम नासाने आयोजित केलेली आहे. लर्ज यंत्रणा ही कशाबद्दल आहे? पुन्हा एकदा लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. लर्ज यंत्रणा IMP आहे, लक्षात ठेवा. लर्ज यंत्रणा याद्वारे चंद्राच्या पृष्ठभागावर पृथ्वीवरील दिशादर्शक सिग्नल मिळवण्यात यश मिळवलेले आहे. म्हणजे चंद्राच्या पृष्ठभागावर आपण पृथ्वीवरील दिशा दाखवणारे सिग्नल या मोहिमेद्वारे मिळवलेले आहेत. व ही यंत्रणा आहे नासा व इटली यांची. कोणाची? नासा व इटली यांची. चंद्रावर सेल्युलर नेटवर्क हे कोणी स्थापन केलं आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा क्वेश्चन आहे. ते आहे नासा व नोकिया. नासा व नोकिया यांनी. ब्ल्यू घोस्ट लँडर हे काय आहे? तर हे यशस्वीपणे उतरणारे पहिले खाजगी व केवळ व्यावसायिक दुसरे यान आहे. पहिले खाजगी व दुसरे व्यावसायिक यान आहे. तुम्हाला असे विचारू शकतात की चंद्राच्या पृष्ठभागावर उतरणारे पहिले खाजगी यान कोणते? तर ते आहे ब्ल्यू घोस्ट लँडर. चंद्राच्या पृष्ठभागावर उतरणारे पहिले खाजगी व्यावसायिक व केवळ व्यावसायिक दुसरे यान. व ते बनवलेले कोणी आहे? तर फायरफ्लाय एरोस्पेस या खाजगी कंपनीने. मित्रांनो, आपल्याला जर हे व्हिडिओ आवडले असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि या पुढील व्हिडिओ मी अजून जास्त वेळाचे आणेन, तर कृपया पुन्हा एकदा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.